आमच्या आशूला ना बराच वेळ लागतो बाई आवरायला सासूबाई खोचक कौतुक करत बोलत होत्या. आशूचे डोळे भरून आले. नवीनच लग्न झालेल्या त्यात साडीची सवय नाही त्यामुळे थोडा जास्त वेळ लागत होता तिला. तिलाही ते कळत होतं. पण सवय होईपर्यंत सर्वांना समजून घ्यावं एवढीच अपेक्षा होती तिची. त्यात साडी नवीन असली तर नेहमी साडी नेसणाऱ्या बायकांनाही नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतोच की. पण जाऊ दे, ह्यांना कोण बोलणार असा सर्व विचार करत आशूने स्वतःला सावरले. सासूबाई मात्र स्वतःचाच हेका पुरा करायला बघत होत्या. आशूने तिथून काढता पाय घेतला आणि ते त्यांच्या वयाच्या सुना असलेल्या ग्रुपमध्ये येऊन बसली. ती नवीन त्यामुळे तिची चुल चुलत जाऊबाई सर्वांशी ओळख करून देत होती. साऱ्याजणी तिच्याकडे पाहत होत्या. कोणाला साडी आवडली तर कोणाला सेट. सर्वजण कौतुक करतायत हे पाहिल्यावर सासूबाईंना कौतुक वाटायच्या ऐवजी राग येत होता. हे बघून आशू खूप कोड्यात पडली. पण नवीन नातं त्यामुळे शांत राहणं पसंत केलं. काही दिवसांनी बघते तर काय प्रत्येक गोष्टीत सासूबाईंना खुपसत लाग खुपसू लागल्या. बाहेर जाताना ती आवरायला गेली की बाहेरून नुसती आरडाओरड. तिची खूप चिडचिड व्हायची. पण तरीही ती स्वतःला शांत करत होती. प्रत्येक पहिल्या सणाला तिला खूप हौशीने साजरा करायचा असे. पण सासूबाईंना कसली हौसच नाही. एवढी मेहंदी काढू नको, असे कपडे घालू नको, गळ्यात केवढं मोठं घातलंयस, कानात एवढे मोठे कशाला, कंबरपट्टा कशाला, नथ कशाला. तिला त्यांच्या या टोकण्याचा खूपच कंटाळा आला होता. साडी किंवा ड्रेस घेताना सुद्धा हा कलर नको, ही डिझाईन नको. तिच्या नंदेनेच शिक्षण नुकतेच पूर्ण झाले. तिच्यासाठी वर शोधणे चालू केले. तेव्हा तिला बघायला आलेल्या पाहुणे मंडळींसमोर सासूबाईंनी लेकीचं कौतुक करत होत्या. हल्लीच्या मुलींना सवय नसते त्यामुळे वेळ वेळ लागतोच आवरायला. त्यात त्यांना नटायला मुरडायला भारी आवडते. अहो, हेच तर वय असतं ना. सासूबाईंचे हे बोलणं ऐकून आशू बघतच बसली. पण घरात पाहुणे, त्यात आत्ते सासूबाई आल्या होत्या त्यामुळे तिने शांत राहणं पसंत केलं. सर्व पाहुणे मंडळी गेल्यावर मात्र सासूबाई खोचकपणे बोलल्या, काय गं, नंदिनी, एवढा का वेळ लागला तुला? तुझ्या वहिनींची सवय नको घेऊ बाई. तुम्हाला सांगते वंस. असे सासूबाई बोलतच आशू गप्प बसली नाही. नेहमी तुम्हाला तुम्ही मला का बोलतात? आज नं नंदिनीला उशीर लागला तर तिची बाजू सावरायचा प्रयत्न करत होतात, कारण ती तुमची मुलगी आहे म्हणून आणि मी सून म्हणून मला बोलतात. पण मी सुद्धा या हल्लीच्या काळातलीच आहे. मी काय लग्नाआधी रोज साड्या नेसत नव्हते. मलाही या सर्व गोष्टींची सवय नव्हती आणि मला काय माझ्या आईने जुन्या साड्या दिल्या नव्हत्या. मी सुद्धा नवीनच कोऱ्या साड्या घेऊन आले होते. पण तुम्ही मला कधी मिऱ्या व्यवस्थित करायला मदत केली नाही की साधी पिन लावायला मदत केली नाही. स्वतःचे स्वतः करायला मला वेळ लाग लागत गेला आणि प्रत्येकाला तुम्ही किती खोचकपणे सांगताना मला माहीत आहे. पण प्रत्येक गोष्टीत मी तुमचं ऐकणार नाही. मला जे आवडतं ते मी करणारच. आणि हो, नटणे मुरडणे या वयातच करतात असे तुम्हीच आता म्हणालात ना? माझेही वय फार काही झाले नाही. त्यामुळे मला आवडते ते मी सर्व करणार, दागिने घालणार. आशू तिथून गेल्यावर आत्याबाईकडे बघतच सासूबाई हात फलकवत होत म्हणाल्या, हे असंच असतं बाई हल्लीच्या या मुलींना. तेव तेवढ्यात आत्या मोठ्याने बोलल्या, वहिनी अहो बास आता. तुमच्या सुरुवातीच्या काळात देखील असंच होतं की नाही हो? तरी एक बरं तुम्हाला नटण्या मुरडण्याची आवड नव्हती, नाहीतर त्या गोष्टींसाठी अजूनही एक तास जास्त गेला असता. सासूबाई रागाने आतल्या खोलीत जाणार तोच आत्याबाई म्हणल्या, अहो वहिनी रागवू नका, पण माझ्या आईने केलंय किंवा फार पूर्वीपासून अनेक सासू करत आल्यात तीच चूक तुम्ही करताय म्हणून जुन्या विषय काढला मी. काही वेळांपूर्वी तुम्ही नंदेला पाठीशी घालताय तसेच आशूला घालून बघा. सासूबाईंना त्यांची चूक समजली. आत्तापर्यंत खूप वेळा मी तिचे मन दुखवले. असे म्हणत त्या आत गेल्या. स्वतःला घेतलेली पैठणी तिला देत म्हणाल्या, नंदूच्या लग्नात हीच पैठणी घाल आणि हो, माझी सून मला नटलेली हवी बरं का. कशी उठून दिसली पाहिजे अशी सम सजून तयार हो. तुझी सगळी हौस पूर्ण करू आपण. सासूबाईचे हे बोलणे ऐकताच आशूला खूप आनंद झाला. तिने देखील त्यांची माफी मागितली आणि आत्या सासूबाईंचे आभार मानले. आजची कथा कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. सासू आणि सुनेची कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की सांगा, शेअर करा. धन्यवाद.